ही साबण बघा किती सुंदर झालेली आहे. ही साबण मार्केट सारखीच आहे. हा बघा, आपल्या साबणीचा फेसही किती छान निघत आहे. यात चंदनाचा सेंट सुद्धा येत आहे. पण मी तुम्हाला एक सांगते, मार्केटच्या साबणीत केमिकल राहते म्हणून आपल्या चेहऱ्यावर खूप प्रॉब्लेम येतो, जसे चेहरा रफ होणे, पिंपल्स येणे. ही साबण वापरल्याने चेहरा चमकदार होतो, तसेच टाईटपणा येतो, दाग धब्ब्यापासून मुक्ती मिळतो, तेजपणा येतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते फ्री आहेत, निशुल्क आहेत. चला तर तुम्हाला सांगतो multani mitti आणि chandan पावडर साबण. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी येथे 500 ग्रॅम soap बेस घेतलेला आहे. हा soap बेस मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन मिळतो. साबण बनविण्यासाठी बेस ग्रेट करून घेऊया. बेस ग्रेट केल्याने लवकर मेल्ट होतो. बेस ग्रेट केलेला साईडने ठेवूया. ही multani mitti केसांसाठी किंवा स्किनसाठी खूप फायदेशीर आहेत. येथे मी 50 ग्रॅम multani mitti पावडर घेतलेले आहेत. या मिट्टीपासून स्किन टाईट राहते आणि पिंपल्सला सुद्धा मुक्ती मिळते. स्किन मुलायम आणि चमकदार होते. multani mitti ही नॅचरल आहेत. आपली स्किन या मिट्टीपासून साफ आणि मुलायम राहते. आता हे multani mitti पावडर साईडने ठेवूया. हे chandan पावडर आहेत. chandan पावडर एका बाउलमध्ये 50 ग्रॅम काढून घेऊया. chandan पावडर स्किनच्या कोणत्याही प्रॉब्लेमवर औषधी टाईप काम करते. chandan पावडरने स्किनला थंडावा मिळते आणि दाग धब्बे नाहीसे होते, तसेच चेहऱ्यावर निखार येतो. आता या बेसमध्ये chandan पावडर आणि multani mitti पावडर घालूया. यामध्ये घालूया 50 ml सहद. सहदमध्ये अँटीऑक्सिडंट स्किनला फ्री रेडिकल डॅमेजला वाचवते. सहदमुळे त्वचा टाईट राहते, लूज पडत नाही. आणि हे आहेत ॲलोवेरा जेल, वजनाने 15 ml आहेत. एलोवेराने स्किन चमकदार होते.
आता गॅस ऑन करून कढईमध्ये पाणी घालूया आणि या पाण्यामध्ये जाळी ठेवूया आणि यामध्ये हा बेस ठेवून मेल्ट करून घेऊया. हा soap बेस चम्मचने फिरवत राहायचा, कारण यामध्ये chandan पावडर आणि multani mitti पावडर घातली आहेत, त्यामुळे लम्स पडायला नको. आणि समजा लम्स पडले तर धीरे धीरे प्लेन होईल, टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. आता यामध्ये घालूया 5 ml glycerine. Glycerine घातल्याने त्वचा सॉफ्ट राहते. तसेच 5 ml coconut oil घालूया. आता हा बेस 5 मिनिट कुक होऊ देऊ. 5 मिनिट झालेले आहे. आता गॅस ऑफ करूया. हा साबण मोल्ड आहे, यामध्ये साबण अजिबात चिकटत नाही. आता गरमागरम बेस मोल्डमध्ये घालूया. मुलतानी मिट्टीपासून साबण बनवणे खूपच सोपे आहे आणि स्किनला सुद्धा खूप फायदेशीर आहे. आता ही साबण 3 ते 4 तास अशीच ठेवूया. हे बघा, आपली साबण 4 तासात छान सेट झालेली आहे आणि मोल्डमधून आपली साबण छान निघत आहे. यामध्ये केमिकल नाही, सल्फेट नाही. यामध्ये जेवढी वस्तू घातली आहेत त्या वस्तू स्किनसाठी खूप फायदेशीर आहेत. ही साबण तुम्ही नक्की लवकर करून बघा. केव्हा बनवणार मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या फॅमिलीचा हिस्सा बना. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ते फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केले तर मला मोटिवेशन मिळेल आणि छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेल. आणि कमेंट्स करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. टेक केअर, खुश रहा. धन्यवाद.